आदिशक्ती तुळजाभवानी, उभय हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक जयंतरावजी पाटील साहेब, आदरणीय आमदार अशोक बापू पवार, जिल्ह्याचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अशोकजी खांडेभराड, माजी आमदार प्रकाशजी गजभिये, काँग्रेसचे नेते देवीदासजी भन्साळी, केडी बापू कांचन, प्रकाशप्पा मस्के, सक्षणाताई सलगर, भारतीताई शेवाळे, सुनीलजी गव्हाणे, भाऊसाहेबजी कांचन, माणिकरावजी गोते, काळूरामजी मेमाणे, राजेंद्रजी कांचन, स्वप्नील भैया गायकवाड, रामदासजी तुपे, विकासजी लवांडे, प्रदीप वसंत कंद, सोनबा बापू चौधरी, सूर्यकांतजी गवळी, विश्वास काका ढमढेरे, सोपानराव कांचन, विद्याताई भुजबळ, बाळासाहेबजी नरके, शिवदीपजी उंदरे, सुरेखाताई बोर्डे, राजेंद्रजी नरवडे, संदीपजी गोते, माधवजी काळभोर, नीताताई आल्हाट, सोमनाथजी भुजबळ, आम आदमी पक्षाचे मयूरजी दौंडकर, सागराबा कांचन, श्रद्धाताई कदम, सविताताई कांचन, सुभाषराव टिळेकर, जगदीशजी महाडिक, शिवसेनेचे स्वप्नीलजी कुंजीर, पैलवान दत्तोबा कांचन, व्यासपीठावरील उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, पुढे बसलेले आपण सगळेजण, जास्तीत जास्त सर्वांची सर्वांचा नामोल्लेख होईल याची खरं तर काळजी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण याचं एक फार महत्वाचं कारण आहे. हे महत्वाचं कारण म्हणजे या व्यासपीठावर फार मोठमोठे इतकी वर्ष दिसणारे नेते दिसत नसतील, पण ही सगळी जीवाभावाची माणसं आहेत आणि तुम्ही सगळी जीवाभावाची माणसं आहेत. सगळ्यांना जय शिवराय. खरं तर मगाशी विकासजी लवांडेंनी, सक्षणाताई सलगर यांनी, अशोकराव खांडेभराडांनी समोरच्या उमेदवारांविषयी भाष्य केलं. मी खरं तर समोरच्या उमेदवारांवर फारसं भाष्य करणार नाही, कारण मुळात ही निवडणूक दोन पक्ष दोन उमेदवार अशी राहिलेलीच नाही. ही निवडणूक गेली दहा वर्ष ज्या मोदी सरकारनं सर्वसामान्य जनतेचा अपेक्षा भंग केला, सर्वसामान्य जनतेला महागाईच्या खाईत, बेरोजगाराच्या खाईत लुटलं, ते मोदी सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता ही अशी निवडणूक झाली. आणि दुसरी फार महत्वाची गोष्ट आहे जे मी सातत्यानं सांगतोय की मला असं वाटलं होतं लढत तुल्यबळ प्रतिस्पर्ध्याशी होईल, परंतु समोर डमी उमेदवार आला तेव्हा थोडंसं शल्य वाटलं, कारण माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांना दगा देऊन ज्या पक्षात खरं तर उडी मारली त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनातले पहिल्या पसंतीचे उमेदवार हे समोरचे उमेदवार नव्हते, हे नाशिकमध्ये घेतलेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये कळलं. त्यांनाही दगा देऊन ज्या पक्षात उडी मारली त्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातलेही पहिल्या पसंतीचे उमेदवार हे नव्हते, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण तरी त्यांच्याविषयी फारसं भाष्य करणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि एक शिवभक्त या नात्यानं या महाराष्ट्राची संस्कृती चांगलीच जाणतो की स्वराज्यासाठी आणि उदात्त हेतूसाठी वतनावर पाणी सोडण्याची तयारी दाखवणाऱ्या कान्होजीराजे जेध्यांचा इतिहास सांगितला जातो, स्वार्थासाठी वतन वाचवण्यासाठी उडी मारणाऱ्या खंडोजी खोपड्यांचा नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. कारण महाराष्ट्राच्या इतिहासात कधीही गद्दाराचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं गेलं नाही आणि त्यामुळे त्यांच्याविषयी अकारण भाष्य करून मी आपलाही बहुमूल्य वेळ घेऊ इच्छित नाही. कारण समोरून सातत्यानं एक वैयक्तिक टीकेचा आधार घेतला जातो. बारामती लोकसभा मतदारसंघ असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल, सातारा असेल, माढा असेल, प्रत्येक ठिकाणी वैयक्तिक टीकेचा आधार घेतला जातो, पण यामध्ये देशाचे प्रश्न हे कुठेच घेतले जात नाही. समोरच्या उमेदवारांनी आधी सांगितलं दोन हजार एकोणीसचा बदला घ्यायचा आहे, बदला. त्यानंतर सांगितलं ही शेवटची निवडणूक आहे. आणि खरोखर पाटील साहेब हा प्रश्न पडला की हे सगळं मी माझं माझ्यासाठी यापेक्षा ही देशासाठीची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. कुणाची पहिली निवडणूक असो का कुणाची शेवटची निवडणूक असो, याने देशातल्या महागाईचा प्रश्न सुटणार नाही, याने देशातल्या बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही, याने सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळण्याचा प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणूनच ही निवडणूक सर्वसामान्य जनतेने हाती घेतली हे ठाई ठाई जाणवतं. म्हणजे एक तर चढाओढ लागली, जुन्नर तालुका असो, खेड तालुका असो, आंबेगाव तालुका असो, शिरूर हवेली असो, हडपसर असो, भोसरी असो, ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या त्या ठिकाणी सर्वसामान्य जनता सांगते आमच्याकडून जास्त लीड असेल, आमच्याकडून जास्त लीड असेल. हे जेव्हा सर्वसामान्य जनता सांगते तेव्हा हा विश्वास पटतो. आजही एका सकाळी हडपसरमध्ये होतो साहेब, एका माऊलीनं आलाबला घेतले, औक्षण केलं, जवळ घेतलं मायेनं आणि सांगितलं शिवाजी राजासारखं राज्य येऊ दे बाळा. दुसऱ्या एका माऊलीने जवळ घेतलं त्या माऊलीनं तिचा पदर पुढे केला आणि सांगितलं, तुला लढायचंय, संविधान वाचवण्यासाठी लढायचंय, सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी लढायचंय, महाराष्ट्रासाठी लढायचंय. हे जेव्हा सर्वसामान्य जनता म्हणते ना, तेव्हा अनेक पत्रकार मला प्रश्न विचारतात की खरं तर समोर एक मुख्यमंत्री आहेत, दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत, दोनशे आमदार आहेत, केंद्रातली सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे, अफाट पैसा आहे, दबाव आहे. आणि मला एका पत्रकाराने विचारलं, त्यांच्याकडे एवढं सगळं दबाव आहे, पैसा आहे, सत्ता आहे. आणि मला दिवार सिनेमातला डायलॉग आठवला, मेरे पास गाडी है, बंगला है, तुम्हारे पास क्या है? हा. आणि तसं समोरून प्रश्न आला, समोर मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, दोनशे आमदार आहेत, केंद्रातली सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे, तुझ्याकडे काय आहे? माझं साधं उत्तर होतं, माझ्याकडे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आशीर्वाद आणि ही मायबाप जनता आहे. आणि याच तुमच्या जीवावर खरं तर लढतोय, तुमच्या भरवशावर खरं तर लढतोय. म्हणजे माननीय पंतप्रधान एक बहुतेक एक दोन दिवसात पुण्यात सभा घेण्यासाठी येणार आहेत असं समजलं. हा का एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री यांच्याच्याने जमाना झालं आणि म्हणून पंतप्रधानांना यावं लागलं. पण मनात एक प्रश्न पडला की गेली दहा वर्षांपूर्वी दोन हजार चौदाचा एक प्रसंग आठवला. दोन हजार चौदाला माननीय पंतप्रधान किल्ले रायगडावर गेले होते आणि एक टॅगलाईन आली होती, छत्रपतींचा आशीर्वाद आणि देऊ यांना साथ. पण दहा वर्षामध्ये माननीय पंतप्रधानांना आपल्या पुणे जिल्ह्यात किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावर नतमस्तक व्हायला यावंसं वाटलं नाही. गेल्या दहा वर्षात मान्य पंतप्रधानांना ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी या स्वराज्यासाठी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्या वढू तुळापूरला नतमस्तक व्हायला यावंसं वाटलं नाही. या पंतप्रधानांना प्रचारासाठी येता येतं, परंतु माझ्या छत्रपतींना अभिवादन करायला येता येत नाही. हे महाराष्ट्रातली स्वाभिमानी जनता कदापि विसरणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच मान्य पंतप्रधानांनी सांगितलं होतं, दोन हजार चौदाला सांगितलं होतं की मतदान करायला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. ते पुण्यात येत आहेत त्या सभेच्या निमित्तानं आठवण करून देतो. त्यांनी सांगितलं होतं दोन हजार चौदाला एकदा नमस्कार करून जा, तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत साडेचारशे रुपये होती, आता बाराशे रुपये झाली. म्हटल्यानंतर दोन हजार चोवीसला आम्हाला गॅस सिलेंडरला तीनदा नमस्कार करावा लागेल.
त्यामुळे दोन हजार चोवीस ला हा तीनदा नमस्कार करून जा. त्याचबरोबर आपल्या नात्या गोत्यातल्या घरातल्या बेरोजगार असलेल्या पोराचा फोटो समोर ठेवून जा. त्याचबरोबर दिल्लीच्या सीमांवर जीव दिलेला, आपली हौतात्म्य पत्करलेल्या साडेसातशे शेतकऱ्यांची स्मृती मनात ठेवून जा आणि आपल्या शेतमालाला हमी भाव न मिळाल्यामुळे काळवंडलेल्या बापाचा चेहरा आठवणीत ठेवून जा. ही आठवण माननीय पंतप्रधान करून देतात. काल परवा या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणाले साहेब की बारामती आणि शिरूरमध्ये मोदींविरोधात बोलणारे उमेदवार होते, खासदार होते, त्यामुळे निधी आला नाही. म्हणजे पराभव समोर दिसायला लागल्यानंतर इतक्या मोठ्या पदावरचा माणूस सुद्धा कसा गडबडतो याचंच मला वैषम्य वाटलं. कारण जयंत पाटील साहेब हेच गावागावात जाऊन विचारत होते, तुमच्या गावात खासदारांनी निधी दिला का, तुमच्या गावात खासदारांनी निधी दिला का, हे ते विचारत होते. आणि आज त्यांनीच उत्तर दिलं की विरोधी पक्षातले खासदार होते म्हणून निधी दिला नाही. मी फार नम्रतापूर्वक इतक्या मोठ्या राष्ट्रीय अध्यक्षांना विचारू इच्छितो, आपण ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेता त्या महात्मा फुलेंनी कधी म्हटलं होतं का, अरे तू मला विरोध केला म्हणून तुझ्या मुलीला शाळेत घेणार नाही? त्या महात्मा फुलेंनी कधी म्हटलं होतं का, तू विरोधातला आहे म्हणून तुझ्या विधवा स्त्रीचं प्रसूतीगृहामध्ये तिचं बाळंतपण होणार नाही? ज्या शाहू महाराजांचं तुम्ही नाव घेता त्या शाहू महाराजांनी कधी म्हटलं होतं का की तुम्ही विरोध करता त्यामुळे आरक्षण तुम्हाला मिळणार नाही? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं तुम्ही नाव घेता त्यांनी कधी म्हटलं होतं का की तुम्ही वैचारिक विरोध करता म्हणून संविधानातला अधिकार तुम्हाला मिळणार नाही? आणि मग स्वतःलाच हा प्रश्न विचारा, जर विरोधातला खासदार म्हणून निधी मिळत नसेल, निधी दिला जात नसेल आणि याची कबुली राज्याचे उपमुख्यमंत्री देत असतील तर फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार तरी उरतो का? आणि पत्रकारांसाठी दाखवतोय, जो निधी दिला नाही हे म्हणतात ना, ही एवढी पत्र आहेत माझ्या पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांसाठी, एवढी पत्र, ही एवढी पत्र असताना दादा ही तीच माणसं होती ज्यांच्यासाठी हा निधी मागितला जात होता, ही तीच गावं होती ज्यांच्यासाठी हा निधी मागितला जात होता, जी बेंबीच्या देठापासून तुम्ही आल्यानंतर एकच वादा म्हटल्यानंतर ओरडत होती, ही तीच नावं होती, माझ्या घरची कामं नव्हती. आणि केवळ भूमिका बदलली नाही, केवळ तुमच्या सांगण्यावरून स्वाभिमान गहाण टाकला नाही, म्हणून या पुणे जिल्ह्यातल्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या या सर्वसामान्य माणसांची ही कामं अडवली असतील तर हीच सर्वसामान्य जनता तुम्हाला याचं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
हा साहेब, ठिकठिकाणी या तक्रारी कानावर येतात. अमुक फोन आला, बघून घेतो, तमुक फोन आला, फेसबुकचं स्टेटस जरी ठेवलं सोन्या बापू तरी सुद्धा फोन येतात. येतात का नाही? फेसबुकच्या स्टेटसवर कोपऱ्यात कुणाचा फोटो आहे याच्यावरून सुद्धा फोन येतात. केवढं बारीक लक्ष आहे, राज्य किती प्रगती करतंय, राज्यातल्या सत्ताधाऱ्यांचं केवढं बारीक लक्ष कार्यकर्त्यांवर आहे. आणि मला एक प्रसंग आठवला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये एक सरदार होता, मोठा तालेवार सरदार होता सर. या तालेवार सरदारावर महाराजांची कृपादृष्टी होती. तो सरदार असा ऐटीत घोड्यावर निघाला की माणसाशी चराचरा कापायची, आदराने झडाझडा मुजरे झडायचे. एक गरीब शेतकऱ्याचं लेकरू एका गावात राहत होतं. तो सरदार समोर आला की ते गरीब शेतकऱ्याचं लेकरू सुद्धा कमरेत लावायचं, त्या सरदाराला मुजरा करायचा. सरदाराला कधीच कळलंच नाही की हा मुजरा त्याला नव्हता, ज्या छत्रपतींचा आशीर्वाद डोक्यावर होता त्या छत्रपतींना हा मुजरा होता. एक दिवस फरमान आलं, आदिल शहाचं फरमान आलं. पत्रकार बांधवांनो, मी आदिल म्हणालो. अहो ते नंतर परत नुसतं शहा ऐकून वेगळं काहीतरी करतात. आदिल शहाचं फरमान आलं, आदिल शहाचं फरमान आलं आणि सरदारानं भूमिका बदलली. सरदार आता आदिलशाहीची चाकरी करायला लागला. जेव्हा सरदार आदिलशाहीची चाकरी करायला लागला त्यानंतर सरदार पुन्हा त्याच्या रपेटीसाठी निघाला. हे डोलरदार घोड्यावर बसून ऐटदार झोकात सरदार निघाला. पण दिसलं कालपर्यंत जी चरा चरा वाकत होती, आदरानं जी झुकत होती, यातला कुठलाच माणूस मुजरा करायला पुढे येईना. मग सरदार वैतागला. ज्यांचे ज्यांचे लागे बांधे होते, जे जे लाभार्थी होते, त्या प्रत्येकाला सरदारानं दमात घ्यायला सुरुवात केली. बागोन घेईन तुला, पुढं ऐका नाही काय. त्यांनी आपला जुलमाचा रामराम केला. सरदाराला वाटतं अरे सगळं नीट झालं, आपण भूमिका बदलली तरी सुद्धा स्वप्नील भैया आपल्याला मुजरे झडतायत. पण त्याला कळलंच नव्हतं मुजरे फक्त लाभार्थ्यांचे झडतायत. ते गरीब शेतकऱ्याचं लेकरू कोपऱ्यात उभं होतं. सरदारानं घोडा ऐटीत त्याच्या समोर नेला. सरदाराला वाटलं नेहमीप्रमाणे हे लेकरू सुद्धा आपल्याला मुजराच करल. ते लेकरू तसंच ताठ मानेनं उभं राहून सरदाराच्या डोळ्यात डोळे घालून उभं राहिलं. सरदाराने विचारलं, का रे विसरलास का, मुजरा नाही करतायत का? ते लेकरू म्हटलं, सरदार मुजरा तुम्हाला नाही, मुजरा माझ्या राजाला करत होतो. आज तुम्ही भूमिका बदलली, तुम्ही मुजऱ्याचा अधिकार गमावला.
सरदाराला वाटलं एवढ्याशा लेकराकडून एक साधं शेतकऱ्याचं गरीबाचं लेकरू हे मला उलट जबाब देतं. सरदार म्हटला, तुझं अस्तित्व धोक्यात आणि लक्षात ठेव. ते लेकरू म्हणाल, सरदार जेव्हा मोगलांच्या फौजा आम्हाला लुटायला येत होत्या तेव्हा तुम्ही रयतेच्या बाजूनी लढत होतात, त्यावेळी तुमच्या मनात आदर होता. आता तुम्ही जे लुटायला येत होते त्यांच्या बाजूने आला आणि आम्ही तुम्हाला मुजरा करू अशी अपेक्षा करत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, गरीब असलो तरी तुमच्या पुढे झुकणार नाही, माझा स्वाभिमान मी विकणार नाही. याच्यातून कुणाला काय बोध घ्यायचा आहे हे स्वाभिमानी जनतेला पुरेपूर कळते. पण मी देशाचे गृहमंत्री मध्यंतरी महाराष्ट्रात आले होते साहेब, त्यांचं मनापासून आभार मानेन. त्यांनी फार महत्वाचा प्रश्न आम्हाला विचारला. त्यांनी आम्हाला प्रश्न विचारला की आदरणीय पवार साहेबांनी काय केलं. आणि खरोखर एक गोष्ट जाणवली, म्हणजे दोन हजार अठरा साली वडिलांचं छत्र गमावलंय, त्यानंतर एक गोष्ट जाणवली, प्रत्येक घरात एक बाप असतो, तो बाप राबत असतो, पण बापाने काय केलंय हा प्रश्न जोपर्यंत विचारला जात नाही ना तोपर्यंत बापाचं महत्व कळत नाही. तो बाप राबत असतो, उन्हातानात राबत असतो, घर बांधत असतो, आपल्या कुटुंबावरचं छप्पर शाबूत ठेवत असतो, त्याच्या शर्टाखाली त्याचं भोगा भोकं पडलेलं बनियान लपवत असतो, पोरांच्या सुखासाठी राबत असतो. पण जेव्हा कोणीतरी येतं आणि विचारतं बापानी काय केलंय, तेव्हा एकच उत्तर देतो, आमच्या जिरायती जमिनी बागायती या बापानी केल्यात. आम्ही जे कळकटलेल्या मळकट कपड्यांमध्ये फिरत होतो ते आम्ही स्टार्चचे कपडे घालून फिरतो, ते या बापाच्या धोरणांमुळे फिरतो. कारण आमची संस्कृती आहे, काहीही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं, काहीही झालं तरी बापाला कधी विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यामध्ये सुख होऊन व्हायचं असतं. आणि म्हणून ज्यांना प्रश्न पडला असेल की अमोल कोल्हे लढायला कसा तयार झाला, त्यांच्यासाठी हे उत्तर आहे की जेव्हा तुम्ही विचारता बापानी काय केलं आणि त्याच्या मांडीवर जेव्हा तुम्ही जाऊन बसता तेव्हा बापाला आवाज दिल्यानंतर पैलवान असू नाही तर साधं काटकुळं पोरगा असू, ते बी लंगोट कसून लढायला तयार होतंय, बापावर जायचं नसतंय. म्हणजे आज उरुळी कांचनमध्ये बोलत असताना माझी मा-, माझी मायेची माणसं आहात तुम्ही. गेल्या पाच वर्षात जे काही केलं सगळं लेखाजोखा तुमच्या समोर आहे. आणि घरातल्या माणसांसमोर कुठलीही गोष्ट कबूल करायला काहीच वावगं नसतं.
कारण लहान लेकराला जर आई बापानं खांद्यावर उचलून घेतलं तर ते जगाला मोठं दिसतंय. अहो तुम्ही सगळ्यांनी दोन हजार एकोणीस ला उचलून धरलं म्हणून देशाच्या संसदेत पोचू शकलो आणि म्हणून तीन वेळा मिळालेला संसद रत्न पुरस्कार अमोल कोल्हेचा नाही, तुमच्या प्रत्येकाचा आहे. जेवढं जमलं, जे जमलं ते केलं, जे राहिलंय प्रामाणिकपणे सांगतो, जी काही कसूर राहिली असेल पुन्हा आशीर्वाद द्या, ती कसूर भरून काढण्याचा प्रयत्न करतो. या मातीत आल्यानंतर स्वर्गीय अण्णासाहेब मगर असतील, स्वर्गीय मणिभाई देसाई असतील, यांना अभिवादन केल्याशिवाय बोलण्याला विराम देता येणार नाही. आपल्या उरुळी कांचन मधलं तर हनुमंताचं मंदिर स्वर्गीय मणिभाई देसाईंनीच त्याचा जीर्णोद्धार केला होता. या हनुमानाच्या, हनुमंतरायाच्या मंदिराकडे बघितल्यानंतर खरोखर हनुमंतरायाचं दर्शन घेताना एक प्रश्न कायम मनाला पडतो. रामायण तुम्ही आम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल, रामायणाची कथा तुम्ही आम्ही ऐकली असेल, आणि ही कथा ऐकत असताना विचार करा, रावणाच्या सभेमध्ये हनुमंतरायाला बंदी बनवून आणलं होतं. मगाशी कोणीतरी भन्साळी साहेबांनी सत्तावीस तारखेच्या भोपाळच्या सभेचा उल्लेख केला, त्यावरून हा प्रसंग आठवला. हनुमंतरायाला रावणाच्या सभेत बंदिवान बनवून आणण्यात आलं होतं. रावणानं धमकी दिली होती हनुमंतरायाला, भूमिका बदल नाहीतर शेपटीला आग लावतो. इतिहास आणि संस्कृती फार मार्गदर्शक ठरते. त्यावेळी रावणाने हनुमंतरायाला धमकी दिली होती, भूमिका बदल नाहीतर शेपटीला आग लावतो. आजकाल काय सांगितलं जातंय? तिकडे काडी लावायची गोष्ट होती, आता काय होती? फक्त भावांना विचार करा, हनुमंतरायासमोर नतमस्तक होत असताना एकदा विचार करा, त्यावेळी धमकी दिली गेली होती हनुमंतरायाला, बंदिवान बनवून आणलं होतं, जर भूमिका बदलली नाही तर शेपटीला आग लावतो असं सांगितलं होतं. जर हनुमंतरायाने त्यावेळी रामाची बाजू सोडून रावणाची बाजू घेतली असती तर इतक्या शतकांनंतर हनुमंतरायाच्या पावलावर आपण कधी नतमस्तक झालो असतो का? पण हनुमंतरायांनी सांगितलं, शेपटीला आग लावली तरी बेहतर, त्या शेपटीची मशाल करील, पण दबाव टाकणाऱ्याची ही जी पापाची लंका आहे ही दहन करून दाखवली. हा आपला इतिहास आहे, ही आपली संस्कृती आहे. आणि म्हणूनच मी सुरुवातीलाच म्हणालो, ही निवडणूक दिशाची निवडणूक आहे. त्यामुळे जेवढे पाहुणे रावळे असतील, पलीकडे बारामतीमध्ये आपल्याला तुतारी वाजवायची आहे, शिरूरमध्ये तुम्ही तुतारी वाजवणारच आहात, पलीकडे मावळामध्ये आपल्याला मशाल पेटवायची आहे, पुणे शहरामध्ये आपल्याला काँग्रेसचा पंजा चालवायचा आहे.
त्यामुळे बळकट पंजामध्ये स्वाभिमानाची मशाल पेटवून स्वाभिमानाची आणि विजयाची तुतारी फुंकायची ही गोष्ट लक्षात ठेवा. देशातलं मोदी सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. कारण सर्वसामान्य शेतकऱ्यांना हा निर्णय हाती घेतलाय. ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिल्लीच्या सीमांवर सव्वा वर्ष आंदोलन करायला लागलं, ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना भारतीय जनता पक्षाच्या नेत्याच्या मंत्र्याच्या पोरानं गाडीखाली चिरडलं, ज्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कांद्याची माती केली, कापसाची माती केली, सोयाबीनची माती केली, त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ठरवलं जर सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मनगटात काळ्या आईचं ऊर फाडून सोनं पिकवण्याची ताकद असती, त्याच शेतकऱ्याच्या मनगटात देशातलं सरकार पालटवण्याची सुद्धा ताकद आहे. आजपर्यंत आपण ऐकलं होतं दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, ऐकलं होतं ना? भावांनो, परिस्थिती फार महत्वाची आहे, वेळ संघर्षाची आहे. आजपर्यंत ऐकलं होतं दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, देशाचा विचार केला तर केरळ असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, तेलंगणा असेल, पश्चिम बंगाल असेल, पंजाब असेल, आता अरविंद केजरीवालांच्या अटकेनंतर दिल्लीची परिस्थिती असेल, हेमंत सोरेन माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांच्या अटकेनंतर झारखंडची परिस्थिती असेल, आत्ता झालेल्या दोन फेज मधल्या निवडणुकांनंतर उत्तर प्रदेशमधून येणारे रिपोर्ट असतील, मध्य प्रदेशमधून येणारे रिपोर्ट असतील, अबकी बारचा जे नारा देत होते ते अबकी बार हद्दपार असणार आहेत. एक धक्का और दो, आणि यामध्ये महाराष्ट्राची भूमिका फार महत्वाची आहे. त्यामुळे दिल्लीचेही तख्त राखतो नाही, आता दिल्लीचे तख्त पालटवतो महाराष्ट्र माझा, एवढं फक्त दाखवून द्या. तुमच्या मतांचा आशीर्वाद पुन्हा एकदा पाठीशी उभा करा. चौदा पंधरा दिवस बाकी आहेत. या चौदा पंधरा दिवसांमध्ये आपल्या मतदारसंघाबरोबर इतर मतदारसंघांमध्ये सुद्धा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, राहुलजी गांधी असतील, इंडिया आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जावं लागणार आहे, जाणार आहे. म्हणजे आपली परिस्थिती कुठल्या पक्षाच्या त्या पक्षाच्या तथाकथित राष्ट्रीय अध्यक्षांसारखी नाही का म्हणायला स्टार प्रचारकांमध्ये नाव आहे, पण वस्तादाने डावच असा टाकलाय का बारामती सोडून काय सुधारणाच झालंय. आणि त्यामुळे अवघ्या चार सभा एखाद्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष घेत असतील तर मला वाटतं आदरणीय पवार साहेबांच्या पठ्ठ्याची ही ताकद आहे की स्वतः लोकसभा निवडणूक लढवत असताना सुद्धा आठ ते दहा सभा घ्यायला बाहेर जातोय, पण हे जातोय ते तुमच्या जीवावर जातोय.
कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलंय, ज्याचा बाले किल्ला मजबूत त्याचा गड मजबूत, आणि जर गड मजबूत असलं तर गनिमाच्या छाताडावर नाचायला जाता येतंय. हा बाले किल्ला तुमच्या हातात, तुमच्या प्रत्येकाच्या हातात सुपूर्त करतोय. त्यामुळे तुमच्या सगळ्यांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि तुमच्या आशीर्वादानं पुन्हा तुमचा आवाज बनून संसदेत जाण्याची संधी द्या, ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.